रिकाम पाण्याच्या बाटल्या इथं का अडकवले असतील याचा प्रश्न तुम्हाला पडेल. तर ह्या पाण्याच्या बाटल्यामधून या संगमामधलं पाणी घरी घेऊन जातात लोक. जे काही म्हणजे इथपर्यंत येऊ शकणार लोक नाहीत, काही लहान मुलं जे आहेत त्यांना या बाटलीमध्ये पाणी घेऊन जाऊन आपल्या घरी आपण आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मिक्स करून त्या लहान लेकरांना वगैरे आंघोळ घातली जाते. म्हणून या पाण्याच्या बाटल्या इथं अडकवलेल्या आहेत. आणि हे जे काय आहे ते समोर पूर्ण कोरडी नदी तुम्हाला दिसत आहे.
कोश संतती.
तो औदुंबर वृक्ष जे तुम्हाला मी मगाशी बोललो होतो, या वृक्षाला इथे लोक येतात, पूजा करतात आणि या वृक्षाच्या चारी बाजूनी बाहेर गावावरून लोक येऊन इथे गुरुचरित्र वाचत बसतात. गुरुचरित्र वाचायला इथे कोणालाही बंधन नाही आहे. प्रत्येकजण इथे येऊन आपलं आपलं गुरुचरित्र वाचून पठण करून जाऊ शकतो. इथे इव्हेंट भारतातून नव्हे तर भारताच्या बाहेरून सुद्धा लोक इथे येऊन गुरुचरित्र वाचतात. इव्हेंट गुरुचरित्र हे सगळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे इथे येऊन कोणतेही लोक, तेलुगू लोक, मराठी लोक, हिंदी लोक, आपल्या इंग्लिशमधून सुद्धा गुरुग्रंथ आहे. हे सगळ्या भाषेत असल्यामुळे हे सगळ्यांना वाचण्यासाठी सोपं जातं. त्यामुळे इथे लोक येऊन वाचतात. हे गुरुग्रंथ एका दिवसात कंप्लीट होत नाही, तर इथे 2-4 दिवस लोक थांबून त्याला पूर्ण वाचूनच जातात. आणि थांबल्यानंतर इथे त्यांना थांबण्यासाठीही जागा आहे, मुक्कामासाठीही जागा ठेवली आहे आणि खाण्यापिण्याची व्यवस्थाही केली आहे. त्यामुळे इथून बाहेरगावावरून जर माणूस येऊन राहिला तर त्याला कोणतीही अडचण येत नाही. हे बघा, याच्या समोर जे काय बसलेत हे सगळे लोक गुरुग्रंथ वाचतच बसलेले आहेत. गुरुचरित्रही म्हणू शकतो आपण त्यांना, गुरुग्रंथही म्हणू शकतो किंवा गुरुगीताही म्हणू शकतो. इथे येऊन वाचत बसतात, मुक्कामी राहतात आणि त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. त्यांना राहण्यासाठीही व्यवस्था केली आहे. दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडांच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबरांच्या सेवेने जन्म जन्मांतरांची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबर वृक्षाखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळही मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशीनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळही मिळते. औदुंबरांच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्यपदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील निघून जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळही मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्यास भगीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर्यही प्राप्त होते. आता आपण दैवी वृक्षाबद्दल बोलूया. तर कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस नसला तरी नवग्रहामध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्राचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ या राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. या झाडाचे अनेक फायदे आहेत ज्याबद्दल सर्वसामान्यांना माहिती नाही. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी होतोच, पण ग्रहामुळे होणारे अनेक दोष.
ತಂದಿದನು ಮೈಲಾರಲಿಂಗ.
आता आपण जाणार आहोत भस्माचा डोंगर. भस्माचा डोंगर म्हणजे काय आहे हे आपण तिथे जाऊन पाहणार आहोत. भस्माचा डोंगर या दिव्यस्थळाचं एक विशेष महत्त्व आहे. सदरील भूमिकेमध्ये अनेक ऋषीमुनींनी केलेल्या तप साधनामुळे या तपोभूमीतील विभूती अनेक भाविक घरी घेऊन जातात. त्याचप्रमाणे आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथील पाषाणाद्वारे रचना तयार करण्याची एक पद्धत येथे प्रचलित आहे. तर ते डोंगर कसा तयार झाला हे आपण पाहूया. गाणगापूरचा भस्म हे खूप प्रसिद्ध आहे. हे भस्म हा इथला मुख्य प्रसाद असा मानला जातो. हजारो वर्षापासून ही भूमी पवित्र असल्यामुळे या काळात या ठिकाणी भगवान परशुरामांनी मोठमोठे यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. त्याच्या यज्ञातील विभूती साचून तिथे भस्माची एक प्रचंड डोंगर तयार झाला. आजपर्यंत लक्षावधी श्री दत्तभक्तांनी या भस्म टेकडीतून पवित्र भस्म नेऊनही ही भस्माची टेकडी तशीच आहे. तरी इथे एक बोर्ड लावला आहे की प्रत्येकानं 2 किंवा 4 मुठीच भस्म घेऊन जावा, त्यापेक्षा जास्त घेऊन जाऊ नये असं सांगितलं असूनही लोक इथून प्रचंड भस्म हा घरी घेऊन जातात. तरीही इथे भस्म अजून तसा शिल्लक आहे, म्हणजे तो भस्म आजही संपलेला नाहीये. आणि त्या भस्मातून भस्माचे पिशाच बाधा हटते, दृष्टीबाधा नाहीशी होते, रोगराईशी. म्हणून काही भक्त असं पूर्ण अंगाला हे भस्म लावून घेतात. हे भस्म अंगाला लावल्याने किंवा आपल्या कपाळी लावल्याने मस्तक हे माणसाचं शांत राहतं आणि माणूसही शांत होतो. हे बघा, हे जे काय समोर तुम्हाला माती पडल्यासारखं दिसत आहे हे माती नसून परशुरामाने जे यज्ञ केलं होतं त्या यज्ञातून जे भस्म तयार झालं ते भस्म इथे तसाच आहे. इथे खूप मोठा डोंगर होता आधी असं म्हणलं जातं, पण आता लोकांनी ते डोंगर पोखरून थोडं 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 भस्म घरी घेऊन जाऊन इथे एवढा भस्म आता शिल्लक राहिला आहे. तरी तर तुम्ही इथे यावा आणि हा भस्माचा डोंगर पाहावा आणि इथून थोडंसं भस्म घरी घेऊन जाऊन आपल्या घरात ते ठेवावं, त्याच्यानं तुम्हालाही त्याचे परिणाम जाणवतील. म्हणून तुम्ही एकदा येऊन या ठिकाणी अवश्य भेट देऊ. तर फायनली आपण निर्गुण पादुकेच्या जागी आलेलो आहोत. या निर्गुण पादुकाचं वैशिष्ट्य म्हणजे दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. अवतार समाप्तीच्या वेळी नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परमपवित्र प्रसाद आहे. भीमा नदीमधून अवतार समाप्तीचा प्रवास करताना अचानक गुप्त झाल्या नंतर सर्व भक्तांना या पादुकास्थळी श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिले. गाणगापूर येथील पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. येथील पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशर यांचे लेप करतात, कुठलाही पाणी स्पर्श नाही. या पादुका चल आहेत, त्या त्यांच्या आकारांच्या संपुष्टात ठेवल्या असतात. संपुष्टातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुष्टांना झाकणे आहेत. पूजेच्या वेळी झाकणे काढून अंतच लेपविधीने होतो आणि अन्य पंचोपचारासाठी उदक सोडतात. आपण आता त्या रांगेतून वरती आलो आहोत. वर पाहताच इतके भक्तगण आज गुरुपौर्णिमेमुळे इथे रांगेत उभे आहेत आणि आज गुरुपौर्णिमा असल्याकारण इथे रांगेनं दर्शन हे घ्यावं लागतं आणि आज पौर्णिमेमुळे चिक्कार गर्दी आहे. तर तेवढी गर्दी संपवून आपल्याला खाली जायचं आहे. म्हणजे निर्गुण पादुका हे खालच्या बाजूला आहेत आणि हे निर्गुण पादुकेच्या वरचा कळस जो आहे किंवा आपण वरचा जो शिखर म्हणतो, हे निर्गुण पादुका ज्या मठात आहेत त्या मठाचं किंवा मंदिराचं हे शिखर आहे. ह्याच्या आतमध्ये निर्गुण पादुका आहेत.